नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवा. आज महाराष्ट्राच्या भटकंतीमधून आज आपण असं एक छान प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत की ते ऐतिहासिक ठिकाण तर आहेच, त्यासोबत तिथे अशी एक छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट आहे की ती बघायला फार आनंद मिळेल. साताऱ्यातील असंच एक ऐतिहासिक ठिकाण आहे. तिथे 110 फूट खोल खाली विहिरीखाली सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक राजवाडा आहे. चला मग जाऊया आज ऐतिहासिक ठिकाण पाहायला. मित्रांनो, तुम्ही इतर यूट्यूबरना सपोर्ट करतात, त्याचप्रमाणे मराठी यूट्यूबरसुद्धा खूप मेहनत करतात, त्यांनासुद्धा सपोर्ट करा. जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओ असेच भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बघूया छत्रपती शिवाजी महाराजांचा हा ऐतिहासिक राजवाडा. सातारा तालुक्यातील लिंबाच्या शेरी येथे ऐतिहासिक बारामोटी विहीर आहे. ही विहीर म्हणजे शिवकालीन स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना मानला जातो. या विहिरीत प्रशस्त महाल आहे. सन 1641 ते 1645 दरम्यान ही विहीर बांधण्यात आली होती. लिंब येथील विहिरीला baramotichi vihir म्हणून ओळखले जाते. असे असले तरीही विहिरीला 15 मोटी आहेत, परंतु यातील 12 मोटी वापरात येत असल्याने या विहिरीला 15 मोटीची विहीर बोलण्याऐवजी baramotichi vihir बोलली जाते. विहिरीत एक शिलालेख असून त्यावर माहिती आहे. विशेष म्हणजे या विहिरीची पाणी किती दुष्काळ पडला तरी कमी होत नाही. लिंब येथील विहीर दोन टप्प्यात आहे. पहिला टप्पा जात असताना 28 पायऱ्या उतराव्या लागतात. 28 पायऱ्या उतरल्यानंतर विहिरीच्या पहिल्या टप्प्याला उपविहीर किंवा आड असे देखील म्हणतात. आपण इकडे आड आणि तिकडे विहीर ही म्हण ऐकली असेल. या विहिरीकडे पाहून या म्हणीची प्रचिती येते. या विहिरीचा पहिला टप्पा म्हणजे आड आणि दुसरा टप्पा म्हणजे विहिरीचा मुख्य भाग. पूर्वीच्या काळात 6 मोटीमधील 3 मोटी चालू होत्या, 2 पूर्व बाजूच्या आणि 1 पश्चिम बाजूची. आडाची खोली 35 फूट असून उत्तर बाजूला 2 शिल्प आहेत. त्या शिल्पाला व्याल असं म्हणतात.
असेच हुबेहूब शिल्प रायगडावर देखील आहे. शरीर सिंहाचे आणि तोंड वाघाचे असल्याने साहित्यात मांडणी करताना हे शिल्प शौर्याचे प्रतीक असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. मुख्य विहिरीला 9 मोठी आहेत आणि आडाला 6 मोठी आहेत, म्हणून एकूण 15 मोटीची विहीर आहे. मात्र पूर्वीच्या काळात 12 मोठी सुरू असल्याने या विहिरीला baramotichi vihir म्हटले जाते. या विहिरीचे पाणी बैलाच्या साहाय्याने काढण्यात येत असे. शिवकालीन स्थापत्यशास्त्राचं एक अद्भुत उदाहरण म्हणजे ही अशी शिवकालीन लिंबगावाची baramotichi vihir. या विहिरीच्या मध्यभागी 2 मजली राजवाडा आहे. दोन्ही बाजूला 2 विहिरी आणि आड असल्याने ही अत्यंत सुंदर वास्तू नेमकी कशा पद्धतीने बांधली असेल हे कोडे अजून सुटलेले नाही. या विहिरीला वरून पाहिल्यास साधारणतः शिवलिंगाच्या आकाराची विहीर दिसते. त्याचबरोबर या विहिरीला पुढच्या बाजूने पाहिल्यास अष्टकोनी आकाराची विहीर दिसते. विहिरीच्या आतील बाजूस 4 शिल्पे आहेत. त्या शिल्पाला शरभ असे म्हटले जाते. शरभ प्राणी हा अतिशय रागीट प्राणी म्हणून ओळखला जातो. मुख्य विहिरीच्या वरच्या बाजूस एक जिना आणि आत उतरण्यास चोरवाटा देखील आहेत. विहीर 2 टप्प्यात विभागली आहे. अष्टकोनी मुख्य विहीर आणि जोडून आयताकृती असणारा आड आहे. या दोन्ही विहिरीच्या मध्ये आलिशान असा राजवाडा आहे. या दोन्ही विहिरीच्या आतमध्ये आलिशान असा राजवाडा आहे. या राजवाड्याच्या मध्यभागी 4 खांब आहेत. प्रत्येक खांबावर वेगवेगळी शिल्पे कोरलेली आहेत. गणपती, हनुमान यांची शिल्पे, त्याखाली गजारूढ महाराजांचे शिल्प देखील खूप छान प्रकारे कोरलेले आहे. दुसऱ्या खांबाला हत्ती, घोडे, श्रीकृष्ण, राधा, तर एका बाजूला प्रभू राम, लक्ष्मण, सीता आणि महाराजांचे शिल्प कोरलेले आहे. त्या वरील बाजूस कोरीव फुलांचे नक्षीकाम खूप छान केले आहे. मित्रांनो, हा ऐतिहासिक राजवाडा खूप छान आहे. एक दिवस जाऊन नक्कीच बघून या.
जसं तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे फॅमिलीला घेऊन जा आणि हे ऐतिहासिक ठिकाणाचा आनंद घ्या. एकदा कमेंटमध्ये लिहा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मराठी यूट्यूबरना सपोर्ट करायला तर नक्कीच विसरू नका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.